काका, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव विष्णू गोविंदराव खुडसळे, राहणार पातूर. हं.
अच्छा, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव पासष्ट बेचाळीस झिरो सहा चोवीस.
बरं, आपल्या हातात हे जे धन्वंतरी कंपनीचं R P S शहात्तर जास्त फुलं लागण्यासाठी आणि फुलगळ न होण्यासाठी फ्लोरारिच आणि हे बुरशीनाशक मायकोरिच असे तीन प्रकारची जी औषधी आहे, तर तुम्ही तुमच्या या तुरीचं जे पीक दिसू राहिलं आपण बघू शकतो.
हं. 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 हं.
आज दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे एकोणीस ड नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या शेतामध्ये आपण उभे आहोत. तर या R P S शहात्तर आणि या औषधीची जी फवारणी आहे तुम्ही तुरीवर किती वेळा केलेली आहे?
आता ही मी दोन वेळा केलेली आहे.
दोन वेळा.
हां.
तर अगोदर जे आहे तूर लहान असताना गेली आणि आता फुलं ज्यावेळेस लागले त्यावेळेस घेतली.
हां. हां, ज्यावेळेस ते इथून एक कंगूर आहे छोटेसे सुरुवातीला त्यावेळेस मारली, त्याच्यानंतर अजून मारली.
हां, बरं बरं. तर तुम्हाला आता हे तीन औषधी मारल्यानंतर तुम्हाला या तुरीमध्ये काय फरक दिसत आहे?
हं. तुरी म्हणजे भरपूर फरक आहे ना. हे का डांगा डांगा लागत लागत त्याला तुरी तूर तुरीची शेंगा लांब आहेत.
अच्छा अच्छा. हां हां,
आतापर्यंत काही एवढी आली होती यावेळेस मार.
बरं बरं. म्हणजे तुम्ही याचा तुम्हाला जो असा अनुभव वाटत आहे की याला जे हे जे फुलांची संख्या जे दिसत आहे, तर एवढ्याला अगोदर तुम्ही जे तूर पेरत होते तर एवढी फुलांची संख्या दिसत होती का?
हां. हं. नाही, एवढी नव्हती दिसत आणि आधी मर बी होती याच्यात जास्त.
हां हां.
आता यावेळेस तर एकही नाही मर दिसत झाड.
अच्छा अच्छा. तुमच्या म्हणजे इथं तुरीमध्ये जे मर ला लागत होती, हो का?
हां. हम्म, हम्म.
भरपूर प्रमाणात मर होती.
भरपूर लागत होती, पण आता यावेळेस एकही झाड नाही दिसत मला मरचं.
बरं बरं, म्हणजे उधळी लागत होती, एकही झाड नाही दिसू राहिलं.
नाही.
आणि आपण पाहू शकतो की याला शेंगाची संख्यासुद्धा भरपूर आहे आणि मला असं वाटतं काही काही जे शेंगा आहेत त्याची लांबीसुद्धा वाढलेली आहे, आहे ना?
हां. हम्म. हा, लांबी पण जास्त आहे त्याची. हा, पाच पाच दाणे आहेत.
म्हणजे अशा पाच पाच दाण्याच्या पाच पाच दाण्याची शेंग आहे.
पाच सहा पाच सहा.
हो, हे का आपण बघू शकतो हे जे आहे हे का साईज पण जे आहे हे का पाच पाच दाण्याची शेंग आहे, आहे ना?
हां, लांबच आहे ते. हम्म, हम्म.
आणि हे जे तोर आहेत या तोरबद्दल काय सांगसाल तुम्ही?
अरे इतके भरपूर तोर आहेत ना हे समोर, एवढे तर दिसतच नाही दुसऱ्या.
अच्छा, आता तुमच्या आजूबाजूचे जे शेत आहे त्या शेतामध्ये आणि या तुरीमध्ये तुम्हाला तुम्ही आता डेली जाणं येणं करता, काय फरक?
हम्म. हम्म. हो हो, भरपूर फरक आहे याच्यात.
<clears throat>
हे फुलोरीज मारल्यामुळे काय होते की भरपूर फुलं लागले, भरपूर शेंगा आहेत, लांब आहेत आणि अजून ते उंच वाढली.
हां हां, बरं बरं. अच्छा अच्छा, उंच पण भरपूर वाढली आहे ना?
हो हो हो.
हां, म्हणजे आपण बघू शकतो की हाईट पण याने भरपूर घेतलेली आहे.
हम्म, हाईट बी भरपूर आहे आणि फुलं हजारो.
आणि हे फक्त आणि प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी असं प्रत्येक झाडाला आहे ना, आपण कुठेही पाहू शकतो असंच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा, कुठेही पाहू शकता.
तर हे किती एकर क्षेत्र आहे तुमचं?
आता हे दोन एकर आहे तूर.
दोन एकर तूर आहे.
हम्म.
तर दरवर्षी असते का तुमची?
हा, दरवर्षी असते.
दरवर्षी असते. हे का आपण बघू शकतो की आपल्याला पूर्ण तूरच तूर तरी अजून पूर्ण भरलेली नाही ते, आता फक्त फुलांची संख्या दिसू राहील, त्यामुळे पूर्ण झाड जे आहेत हे झालेले आहेत, पूर्ण लवंडून गेलेले आहेत.
हम्म. नाही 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 नाही. हम्म.
बरं, दरवर्षी तुम्ही जे तुमची तूर असते तर अशी तुरीची कंडिशन असते काय?
नाही नाही, थोडी म्हणजे कसं मर जास्त असते याच्यात.
मर जास्त असते.
हां, आणि एवढा माल लागत नाही, भरपूर संख्या आहे यावेळेस.
हां हां, यावेळेस भरपूर आहे. बरं, दरवर्षी तुम्हाला तुरीचं उत्पन्न किती होत असते?
चार पाच चार पाच तीन चार असे होते.
अच्छा अच्छा. आता हा असा जो अंदाज आहे तर याच्यावर आपल्याला काय एक अंदाज तुम्हाला वाटतं?
हां हां. मा एक अंदाज आहे की सहा सात क्विंटल व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. हां, म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा शिल्लक व्हायला पाहिजे.
हां, शिल्लक पाहिजे.
बरं बरं. म्हणजे जे आपलं धन्वंतरी कंपनीचे जे प्रॉडक्ट आहे R P S शहात्तर, फ्लोरारिस आणि बुरशीनाशक मायकोरिस हे वापरून तुम्हाला अं, भरपूर आनंद झाला.
हं, हं, हं. भरपूर आनंद झाला.
बरं, इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगसाल तुम्ही?
इतर शेतकऱ्यासाठी हे वापरायला पाहिजे त्याने.
वापरायला पाहिजे आहे ना?
हा हा, ऑर्गॅनिक आहे म्हणजे याच्यापासून अपाय काही नाही.
आणि शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे. बरं, याच्या अगोदर तुम्ही सोयाबीन पिकावर सुद्धा वापरलं होतं का?
हा हो, वाप वापरलं होतं.
त्याचाही चांगला रिझल्ट?
त्याचाही चांगला रिझल्ट आला होता.
त्याच्यात किती झडती लागली?
चांगली मला दहा दहाची साडेनऊची झडती लागली.
साडेनऊची झडती लागली होती.
हां.
बरं बरं, ठीक आहे काका.